भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, सुशीला आबुटे, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, मागासवर्गीय विभागाध्यक्ष उमेश सुरते, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू, सेवादल यंग ब्रिगेड युवक अध्यक्ष विवेक कन्ना, रोजगार स्वयंरोजगार सेल अध्यक्ष राजेंद्र शिरकुल, माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, प्राध्यापक भोजराज पवार, मधुकर आठवले, हारून शेख, उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज म्हेत्रे, सिद्धाराम चाकोते, अनिल मस्के, लखन गायकवाड, नागेश म्हेत्रे, संजय गायकवाड, सागर उबाळे, हाजी मलंग नदाफ, अप्पा सलगर, भीमराव शिंदे, सुभाष वाघमारे, सचिन पवार, माजी महिला अध्यक्षा सुमन जाधव, संध्या काळे, शोभा बोबे, शुभांगी लिंगराज, संगमित्रा चौधरी, मीरा घटकांबळे, पूजा चव्हाण, छाया हिरवटे, अश्विनी सोलापुरे, रुकिया बानो बिराजदार, शिवाजी साळुंखे, ज्योती गायकवाड, चंदा काळे, अनिता भालेराव, मोहसिन फुलारी, नागनाथ छावणे, राज काळे, देवेंद्र सोनसाखळे, इम्तियाज यादगीर, रतन डोळसे, अभिलाष अच्चुगटला, रुबिन डेव्हिड आदींची उपस्थिती होती.